नमस्कार, प्रणिताज विलेज लाईफमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर चला, मी आज जाणार आहे बाहेर. त्यासाठी मस्तपैकी एकदा फ्रेश झाले मी, नंतर हेअरस्टाईल करणार आहे, तर तुम्हाला मी ते दाखवते. हाय पूनम, काय करतेस?
चिकनची भाजी करते मी.
तर ही बघा आमची चिकनची भाजी. चिकनची भाजी केली आहे पूनमनं. तर आम्ही सकाळ सकाळी एकदम मस्त चिकन फ्राय आणि चिकनची भाजी खाणार आहोत. हे बघा चिकन फ्राय.
आपली कुत्री.
तर पूनम बनवत आहे. पप्पांना देतेस का पहिला? तर टेस्टसाठी
तुम्हाला पण खायचं असेल तर येऊ शकता तुम्ही खायला.
तर पूनम पप्पांसाठी दिली आहे टेस्ट बघण्यासाठी सूप.
माझी इथं चिकन आहे.
तर आता आम्ही एकदम मस्तपैकी जेवण करून चिकन फ्राय आणि चिकन खाऊन बाहेर जाणार आहोत शॉपिंगला, कारण बाहेर पावसाचं वातावरण होतं त्यावेळेस, त्यामुळे शॉपिंगला जायचं कॅन्सल झालं. तर हे बघा बाहेर पावसाचं वातावरण असल्यामुळं बाहेर जायचं कॅन्सल झालं. आम्ही जाणार होतो शॉपिंगला. त्यानंतर मीच विचार केला की शॉपिंगला जायचं कॅन्सल करावं, कारण बाहेरचं वातावरण हे पावसाचं झालं होतं. तर हे बघा बाहेरचं वातावरण असं झालं की बिन बादल बरसात, म्हणजे आभाळ आलं किंवा नाही आलं तर पाऊस हा कायम येतच आहे. पावसाचा काही नियम वगैरे काहीच नाही. त्याच्यामुळं आम्हीच शॉपिंगला जायचंच कॅन्सल केलो. आता म्हणलं की उद्या जाऊ शॉपिंगला. मग घरीच थांबलो आम्ही आणि मस्तपैकी चिकन खाऊन घेतलो. पुन्हा आपलं कॅन्सल झालं ना गं जायचं शॉपिंगला पूनम? तर हे बघा पोरगी काय करत आहे, कुकू टीव्ही ॲपवरचे सिरियल बघत आहे. हे बघा बेस्ट सिरियल हो का.
I कुठे ग?
बघा बघा मूड ऑफ कसा होत आहे. ही जाणार आहे आता पुण्याला. काय बघितलीस कुकू टीव्ही ॲपवर? जा तू निघून पुण्याला. बघा बघितलं का कसं मूड ऑफ होत आहे या पोरीचा.
तिथं तुला बघता भेटत नाही. बघ बघ बघ, कसं डिस्टर्ब करलं, कसं चेहरा करते बघो. Your face दिखाओ, कैसा लग रहा है.
बस.
जा तू पुण्याला.
झालं चौकी.
पूनम सोबत खूप मजा येते. पूनम पण जाणार आहे पुण्याला, त्यासाठी आम्ही शॉपिंगला जाणार होतो. बघूयात आता उद्या शॉपिंगला जाऊ. बाय.